नमस्कार. बांधकाम कामगार योजना, तर बांधकाम कामगारांना मिळणारे मोफत 30 भांडी संच मिळत आहेत. आवश्यक कुठले डॉक्युमेंट लागत आहेत, या अगोदर आले जो भांडी संच आहे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे भांडे आलेले आहेत. <clears throat> बघा, बांधकाम कामगार फॉर्म भरला आहे, फक्त 1 रुपयामध्ये फॉर्म भरला. ही पेटी आहे, कुकर सामान आहे, ही मोठी टॉकी इथं, आणि हे सगळं सामान इथे आलेलं आहे. सगळा संसार बांधकाम कामगाराला शासनाने दिलेला आहे आणि फक्त 1 रुपयामध्ये आलेला आहे. कुठलाही एजंटगिरी नाही, काही नाही, फॉर्म भरलेला आहे. आणि हे तुमचे आचारसंहितेच्या अगोदर ऑक्टोबर महिन्यामध्ये सगळे भांडे आले, तुम्ही बघू शकता हे सगळे. ठीक आहे, हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत पाठवा. कोणी जर बांधकाम कामगाराचा फॉर्म भरला नसेल तर भरून द्या. वेबसाईट सुरू झालेली आहे, ऑनलाईन झालेली आहे सगळे. ठीक आहे. बांधकाम कामगारांना मोफत हा संच दिला जातो. खूप क्वालिटीचे पूर्ण भांडे आहेत. भांड्याच्या संचामध्ये समाविष्ट ह्या सगळ्या वस्तू आहेत जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. एक मोठा चमचा आहे, एक मोठा चमचा आहे, 2 लिटर क्षमतेचा पाण्याचा जार आहे. जे काही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आत्ता दाखवलं आहे सेम ते सगळे. तुम्ही जर सगळ्या भांड्या संचाची क्वालिटी पाहिली, अतिशय उत्तम क्वालिटीचे संपूर्ण भांडे आहेत. तुम्ही अजूनही फॉर्म भरला असेल आणि तुम्ही फॉर्म भरला आहे परंतु अजून तुम्हाला त्या ठिकाणी भांडे मिळाले नाही तर ती प्रक्रिया सुरू झाली, काळजी करू नका, येतील तुम्हाला. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पहिले रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. आवश्यक कागदपत्र, तुमचं वयाचा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. 90 दिवस तुम्ही बांधकाम कामगार काम केलं म्हणून त्याचं प्रमाणपत्र लागतं, रहिवासी पुरावा लागतो, ओळखपत्र तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही कुठले एक त्या ठिकाणी लागतं आणि तुमचे त्या ठिकाणी पासपोर्ट आकाराचे 3 ते 5 फोटो लागतात. बस एवढीच डॉक्युमेंट लागतात. आणि बाकीचे जे तुम्हाला सांगितलं आहे, वयाचा पुरावा असेल, तुम्ही 90 दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलं असेल त्याचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागतं. आणि नोंदणी करताना तुम्हाला विशेष काळजी काय घ्यायची तर सर्व माहिती व्यवस्थित भरायची, कागदपत्र स्पष्ट आणि व्यवस्थित असावेत. त्यासोबत फोटो तुमचा नवीन आत्ता काढलेला असावा, मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक अचूक तिथं लावा, कारण आधार क्रमांकावर तुमची संपूर्ण जी प्रोसेस आहे ती आधार क्रमांकावरच होते. आणि बांधकाम कामगारांना विविध योजना आहेत. या बांधकाम कामगारांच्यामध्ये तुम्हाला शिष्यवृत्ती आहे, स्कॉलरशिप आहे, त्याचेसुद्धा पैसे 1, 2, 3 दिवसामध्ये जमा झालेले आहे. अनेक महिलांच्या खात्यामध्ये 2500 रुपये त्याचेसुद्धा जमा झालेले आहे. त्यासोबत तुम्ही जर पाहिलं असेल तर महत्त्वाच्या सूचनामध्ये नोंदणी न केलेल्या कामगारांनी लवकरात लवकर नोंदणी करायची. जुन्या नोंदणीचं नूतनीकरण आवश्यक असल्यास तत्काळ करावे. सर्व कागदपत्र छायांकित ज्या प्रती आहेत त्या स्पष्ट असाव्या. आणि बांधकाम कामगारांना मोफत 30 जे भांडी संच जे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे सेम त्या प्रकारे आहे. तुम्ही सुद्धा फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, माहिती आवडल्यास सर्व महिलांना शेअर करा.